तर खेड तालुक्यातील भरणे येथे असलेल्या शामराव सहकारी पतपेढीमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार झाल्याचा आरोप ठेवीदारांनी केला. नागरिकांच्या कष्टाने जमवलेल्या ठेवी परत मिळत नसल्याने ठेवीदारांमध्ये प्रचंड संताप उसळलाय. अठरा फेब्रुवारी रोजी महिला, वयोवृद्ध आणि इतर नागरिकांनी पतसंस्थेवरती धडक दिली. या पतपेढीत अनेक वर्षापासून नागरिकांनी पैसे गुंतवले होते, मात्र गेल्या काही महिन्यापासून ठेवीचे पैसे हे परत मिळतच नसल्याने लोकांमध्ये अस्वस्थता पसरली आणि अखेर संतप्त ठेवीदारांनी पतसंस्थेवरती जाऊन प्रशासकीय अधिकाऱ्यांना जाब विचारला. तर या संदर्भात याच प्रकरणासंदर्भात आता शाखा अधिकारी प्रिया सुतार यांनी अध्यक्ष आणि संचालकांच्या सांगण्यावरून त्यांच्या मदतीने आणि संगमताने आपण हे सारं काही काम केलं असल्याचा खुलासा गुंतवणूकदार आणि ग्राहकांसमोर केलाय. तसेच या सर्व घोटाळ्यामध्ये शाखा अधिकारी प्रिया सुतार यांनी स्वतः वैयक्तिकरित्या चाळीस लाख रुपये घेतले असल्याचं देखील त्यांनी कबूल केले. याशिवाय मेन महत्वाची गंभीर बाब म्हणजे अध्यक्षांनी घेतलेल्या ऐंशी लाख इतक्या रकमेचं भांडवल देखील गुंतवणूकदारांच्या एफ डी फिरवून भरल्याचा खुलासा देखील स्वतः शाखाधिकारी प्रिया सुतार यांनी सर्वांसमोर केलाय. याशिवाय संचालक मंडळ देखील या घोटाळ्यात सहभागी असल्याचं सुतार यांनी मान्य केलंय. त्यामुळे हे प्रकरण आता चांगलंच तापलं असल्याचं दिसून येतंय.
ठेवीदार आहेत, या सगळ्या ठेवीदारांची जर अमाऊंट काढली तर ती अमाऊंट जवळपास चार साडेचार कोटीच्या घरात जाते. आणि आज चार साडे
तेवढं नाही, तेवढं नाही आहे माझं तेवढं.
माझ्या माहितीप्रमाणे मॅडम आता इथं एक दोन कोटी रुपये तरी आहे. म्हणजे आम्ही जे काही डाटा गोळा केलाय आज कालपासून आम्ही आतापर्यंत गोळा करतोय आणि लोक जे सांगतायत, कदाचित आम्ही सगळ्यांचे सर्टिफिकेट बघितले नाही, पण लोक सांगतायत माझे पंचवीस लाख आहेत, माझे पाच लाख आहेत, माझे दहा लाख आहेत. तर कालचा आकडा आमचा दीड कोटीवर होता आणि आज अजून वाढला असेल तर नक्की दोन कोटीच्या घरात इथं आमच्याकडे आकडा असेल.
हो.
आणि आज असे असंख्य असे काही लोक आहेत की ते आलेले नाहीत. त्यातलं उत्तम उदाहरण माझ्या शेजारची बाई आहे, तिचं मी नाव कालपासून दिलेलं नाही. म्हणजे आमचे जे दिगंबर चौगलेंची मिसेस जी बाई मोलमजुरी करते, तिनं थेंबे थेंबे करून पंचवीस हजार रुपये तुमच्या ठेवलाय आणि तिचे पण पैसे आहेत पण तिचं नाव नाही दिलंय. असे काही लोक आहेत की जे आले नाहीत. माझ्या माहितीप्रमाणे चार साडेचार कोटीचं नक्की तुमच्या इथनं देणं बाकी असणार आहे आणि ह्या चार साडेचार कोटी देणं बाकी असताना तुमच्या अकाउंटला झिरो पैसे आहेत असं तुम्ही मान्य करताय, तुमचे अध्यक्षही मान्य करतायत. मग हे चार साडेचार कोटी नक्की आहेत कुठे? तुम्ही तर सांगताय मी अठ्ठावीस लाख वापरले म्हणताय ना,
अठ्ठावीस लाख आणि एका ठिकाणी मी फायनान्स करायला बघत होते, त्याची मी स्टेटमेंट आणली बघा.
तुम्ही स्टेटमेंट दाखव ना, काय ते सांगा.
ते आम्हाला नका दाखवू काय.
त्याचे त्याला मी बारा लाख मी दिले, तो मला म्हटला की चाळीस लाख तुम्हाला लोन देतो, पण त्यासाठी बारा लाख मी थोडे थोडे करून भरले, एकदम नाही भरले, तर त्याने फसवलं.
फक्त सांगा तुम्ही.
हे बघा, हा तुमचा वैयक्तिक विषय आहे आणि तुम्ही हे बघा तुम्ही काय केलं हे आम्हाला, हे बघा तुम्ही बारा अठ्ठावीस लाख आणि बारा लाखाचा चाळीस
हा, आम्हाला करायचंच काय तुमचे व्यवहार काय काय.
ऐका, माझा मोठा प्रॉब्लेम अठ्ठावीस लाख आणि बारा लाख
हे अठ्ठावीस लाख आणि बारा लाख म्हणजे किती झाले?
चाळीस लाख.
चाळीस लाख.
हा, मग ह्यांनी तीन कोटी अडुसष्ट लाख मी घेतले, हा जो बॉन्ड का करून दिलाय?
नाही नाही, मी ह्यांना ते ऑडिट केलं या लोकांनी ना, तर ते म्हटलं मी सगळी जबाबदारी घेतली. त्यांनी म्हटलं की
का जबाबदारी घेतली
कुठल्या
तुम्ही आकडा
तुम्ही?
बेसवर घेतली?
तुम्ही आकडा तुम्ही काढा, तर त्यांनी काढला तो असा काढला.
कशी जबाबदारी?
तीन कोटी अडुसष्ट लाखाचा तुमचा बॉन्ड केलेला आहे प- प- संचालकांच्या नावाने,
होय होय.
नाही
बरोबर ना? बरोबर ना?
ना, मला सांगा, तुम्ही जर ते पैसे घेतले नाहीत, तुम्ही कुठल्या बेसवर तुम्ही जबाबदारी घेतली?
आपण त्यांचं हे बघ, हा तुम्ही का लिहून दिलं?
मी म्हटलं मी पुढच्या पंधरा वर्षात मी सहकार्य करेन पतपेढीला, पण आता त्यांनी
दोन हजार सदतीस पर्यंत आम्ही जगू का तुम्ही
नाही नाही, सहकार्य म्हणजे नेमकं काय करणार तुम्ही? नाही नाही, हो मॅडम, तुम्ही पैसे घेतलेले नाहीत, मग तुम्ही सहकार्य म्हणजे नेमकं तुम्ही काय करणार त्यांना?
आता त्यांनी पतपेढी पंधरा वर्षात काहीतरी माझं म्हणजे
काय करणार तुम्ही? साडेतीन कोटीचं काय करणार तुम्ही?
काय करणार?
म्हणजे याचा अर्थ तुम्ही प्रॉपर्टी घेतलेली आहे
नाही नाही
तुमचं उत्पन्न दहा हजाराचं आहे आणि तुम्ही
कसं नाही?
मॅडम, तुम्ही तुम्ही घेतलेले प्रॉपर्टी कुठे कुठे आहेत?
साडेतीन कोटी अगदी
मी काही प्रॉपर्टी घेतलेली नाही. उलट मी आता माझं राहतं घर बँकेच्या ताब्यात आहे, H D F C bank. आणि मी मी आता भाड्याने राहते.
मग पैसे तुम्ही जबाबदारी कुठल्या बेसवर घेतली?
नाही नाही, थांब, एक मिनिट, मला काय म्हणायचं आहे,
मग तुम्ही पैसे कुठले घेतले?
पतपेढी चालावी ह्या हेतूने मी
यांच्याशी जर तुम्ही काय चालाल, काय काय
चालावी म्हणजे कशी चालणार?
अहो
नाही नाही, कशी
कोणत्या कोटीत
मॅडम, तुम्ही जे काय
चालणार?
कशी चालणार?
वाक्य
तुम्ही काय सांगताय पहिल्या अगोदर ते नीट विचार करून सांगा.
नाही, यांच्या
तुम्ही साडेतीन कोटीची जबाबदारी घेतली याचा अर्थ तुम्ही फ्रॉड केलाय पूर्ण टोटली आणि तुम्ही मालमत्ता घेतलेली आहे.
मालमत्ता घेतलेली नाही, तुम्ही चेक करू शकता.
कुठे
तो आपण
अहो तसं नाही, कसं आहे
चेक करायची आम्ही?
मॅडम
माहितीये का, ज्यावेळी तुम्ही साडेतीन कोटी घेतले असं लिहून देता ना, त्यावेळी तुम्ही कुठेतरी त्याची इन्व्हेस्टमेंट केलेली आहे हे सिद्ध होतं.
नाही नाही, हो नाही, इन्व्हेस्टमेंट
मग हे तुम्ही सांगा.
काय सांगा?
काहीच नाही. उलट राहता
अहो, ज्या माणसाने साडेतीन कोटी जबाबदारी घेतला तो असं असंच घेतो काय?
कुठल्या बेसवर कुठल्या बेसवर साडेतीन कोटीची
कुठल्या बेसवर घेणार तो?
हा तो माझा मूर्खपणा मला नडलाय तो.
जबाबदारी घेतली तो? काय हे काय लोकांना सांगून जमणार आहे मूर्खपणा? आणि हे काय एवढं छोट
नाही, यासाठी हे बघा, यासाठी आपण रेकॉर्डिंग करतोय, लक्षात आलं ना?
माहिती आहे मला. अहो, हा मूर्खपणा नाही आहे.
ह्यांनी त्यांच्यावरती प्रेशराईज करून लिहून घेतलेलं आहे,
नाही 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 नाही.
नाही, एक
करून
मॅडम हे बघा, सर
मिनिट जरा, एक मिनिट.
प्रेशराईज करून लिहून घेतलेलं आहे.
एक एक मिनिट बघ मॅडम, माझं म्हणणं आहे का, तुम्ही आता इथं कबुली दिली अठ्ठावीस लाख मी घेतले, बारा लाख घेतले, बरोबर आहे?
अठ्ठावीस लाख आणि बारा लाख चाळीस लाख. हो
किती झाले? चाळीस लाख.
चाळीस लाख.
चाळीस लाख रुपये तुम्ही प्रत्यक्ष वैयक्तिक खर्च केलाय, बरोबर आहे?
हो.
ठीक आहे. इथं जवळजवळ तीन साडेतीन चार कोटीचा गप्प हे झालेला आहे. मग तुमच्या निदर्शन तुम्ही इथं मुख्य कार्यकारी अधिकारी होतात, बरोबर आहे? म्हटल्यावरती बाकीचे पैसे गेले कुठे कुठे हे तुम्हाला माहिती पाहिजे.
वसुली नाही, वसुली होत नव्हती, वसुली होत नव्हती.
हा, किती वसुली आहे?
मॅडम वसुली होत नाही तर तुमच्याकडे कर्ज दिसायला पाहिजे ना.
शंभर टक्के वसुली होत नव्हती.
असं काय करताय तुम्ही?
कर्ज किती आहे?